विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कट केला असून पालघरमधून डॉक्टर हेमंत सावरा यांनी उमेदवारी जाहीर झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचा मतदारसंघ असताना भाजपमधून लढण्याचं वक्तव्य केल्यानं शिवसेनेत उमटलेला नाराजीचा सूर आणि भाजपनं उमेदवारी देण्यास नकार दिल्यानं पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांची अवस्था घरका घरकाना घाटका अशी झाली आहे व त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित पूर्वी काँग्रेसनंतर भाजप, आता महायुतीकडून शिंदे गटातर्फे त्यांना उमेदवारी जाहीर झाली अशी चर्चा गेल्या एक महिन्यापासून सुरू असताना महायुतीमधूनच भाजपाकडून त्यांना मोठ्या प्रमाणात विरोध होता. भाजपाकडून शेवटपर्यंत त्यांना विरोध कायम राहिला. त्यानंतर शिवसेना सोडून भाजपाकडूनच राजेंद्र गावित यांना उमेदवारी मिळणार अशी ही चर्चा सुरू होती. आता त्यांचा पत्ता कापण्यात आला आहे. विद्यमान खासदार हे गेल्या महिनाभरापासून आशेवर होते. त्यांची आशेची किरण आता त्यांच्या आशेचा सूर्य मावळला असून राजेंद्र गावित आता काय करतील? महायुतीमधूनच भाजपाकडून त्यांचा विरोध होता. आता सरळ त्यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. राजेंद्र गावित व त्यांचे समर्थकांमध्ये निराशा पसरलेली आहे. कोणाचा फायदा कोणाला होईल, कोण कोणाला पाठिंबा देणार, कोण बंडखोरी करणार, आता येणारा काळच दाखवेल. पाहत रहा Maharashtra news ten. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.